Kembal (तीच दहशत पुन्हा) ही वेब सिरीज केवळ मनोरंजनासाठी निर्मित असून सर्व पात्र, कथा काल्पनिक आहेत आणि त्याचा वास्तविक जीवनाशी कोणताही संबंध नाही. तसे असल्यास केवळ योगायोग समजावा.
Kembal.
Sir, कालचा रिपोर्ट.
रिपोर्ट वगैरे आता काही नाही, मला एक कॉल करू द्या. जय हिंद साहेब, देशमुख बोलतोय. ताबडतोब भेटायचे साहेब, खूप महत्वाचं काम आहे.
देशमुख साहेब, एवढ्या सकाळी फोन म्हणजे काहीतरी ठोस मिळालंय वाटतं.
हो साहेब, मला वाटतं आपण जवळ आलो, पण पुरावा अपुरा आहे.
पुरावा मिळवणं माझं काम आहे. आज दुपारी 1 वाजता या आणि जे काही आहे ते सगळं घेऊन या.
ओके साहेब. कदम, 1 वाजता CBI office.
ठीक आहे सर.
या.
देशमुख, तुमच्या आवाजावरनं माझ्या लक्षात आलं होतं आणि आत्ता तुमच्या डोळ्यातली चमक बघितल्यावर तर पूर्ण लक्षात आलं की विषय काहीतरी खोल आहे.
हो साहेब, हा पहा प्रवीणच्या फड्याचा तुकडा.
आणि हा प्रवीणचा फड्या.
जुळतोय अगदी तंतोतंत.
म्हणजे स्पष्ट आहे साहेब, प्रवीणनी त्या दिवशी बेशुद्ध पडण्याचं नाटक केलं
पूर्वनियोजित प्लॅन होता. मनोहरच्या वडिलांचा काटा काढायचा.
आणि भीती दाखवून जमीन विकायला लावायचा.
पण
हो सर, मला माहिती आहे हा फाड्या पुरेसा नाही, हा पुरावा कोर्टात टिकणार नाही.
देशमुख, मी एवढे दिवस वाट पाहत होतो आणि ती वेळ आज आलेली आहे.
कोणती?
ती वेळ ज्यावेळी गुन्हेगार स्वतःहून कबुली देतो. आजपासून प्लॅन बी चालू.
होय सर, तुम्ही म्हणाल तसं.
आणखीन एक गोष्ट साहेब,
कोणती?
शेजारी आंबेरी गावात एक वेडा आहे साहेब.
आणि त्याचा चेहरा?
आत्ता कसलीही परिस्थिती असू द्या, त्याला लगेच घेऊन या.
साहेब आत्ता?
हो, कारण वेडेपणामागच कधी कधी सगळं सत्य लपलेलं असतं.
हो साहेब, आपण याच पद्धतीने पुढे पुढे जाऊ.
आत्ता खरा खेळ चालू झालाय देशमुख साहेब. <laughs>
सर, मनोहर आला आहे.
ठीक आहे, त्याला पाठवून दे.
मनोहर, या आतमध्ये.
मनोहर ये, बस.
नमस्कार.
बस, ठीक आहे. बोल मनोहर, कसा आहेस तू?
कसा असणार साहेब, वडिलांचं छत्र हरपलं, घर रिकाम असं वाटतंय.
मनोहर, मी समजतो, म्हणूनच तुला मी बोलवलंय. तुझ्याशी काहीतरी मला महत्वाचं बोलायचं.
साहेब, काही कळालंय का खुन्याबद्दल?
थेट उत्तर देण्याआधी एक तुला प्रश्न विचारतो. ज्या दिवशी तुझ्या वडिलांचा खून झाला त्या दिवशी प्रवीण Kembal शिवारात बेशुद्ध पडला होता की तो नाटक करत होता?
होय साहेब, गावात तर चर्चा होती की तो खरोखर बेशुद्ध पडलाय, पण शंका आहे.
म्हणजे वेगवेगळ्या कथा आहेत. अजून तुम्ही आणखी काय ऐकलंय का?
हो, त्या दिवशी पांडा दादा एकटे पाणी होते आणि अजून कुणीतरी असणार.
ही गोष्ट महत्वाची आहे, कारण प्रवीण त्या शिवारात फिरताना कोणाला ना कोणाला दिसला असेल.
हो साहेब, पण प्रवीण तिथं कोणाला तरी दिसल्यासारखा झाला होता.
हेच धागेदोरे आहेत मनोहर, लहान आहेत पण फार महत्वाचे आहेत.
साहेब, ह्याचा अर्थ म्हणजे माझ्या वडिलांचा खुनी सापडलाय?
होय मनोहर, जवळजवळ आपण त्याच्याजवळ पोचलोयच.
काय? मी सोडणार नाही त्याला, सोडणार नाही त्याला, सुट्टी देणार नाही, मी मारून टाकणार त्याला, सोडणार नाही त्याला.
शांत
मनोहर, मनोहर, बस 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 बस, शांत हो.
शांत होत.
पण साहेब, ते माझे वडील होते, तुम्ही नाही समजू शकत.
मनोहर बरोबर आहे, म्हणूनच तुला समजवतोय. तू कायदा हातात घेऊ नको, त्याला आपण कायद्याच्या चौकटीतून धडा शिकवू.
पण साहेब.
मनोहर शांत हो. आता एक काम कर, ह्या गुन्ह्याच्या तपासात तू आम्हाला सहकार्य कर, कारण आम्ही थेट जर ऍक्शन काय घ्यायला गेलो तर त्या खुन्याच्या लक्षात येईल आणि तो काहीतरी उलटसुलट करून बसेल.
मग मी काय करायचं साहेब?
मनोहर, तुझ्या लक्षात येत नाही, तूच त्या खुन्यापाशी सहज पोचू शकशील, कारण तुझ्यावर कोणाचाही डाऊट येणार नाही. आम्ही सांगल तेवढंच करायचं तू.
हो साहेब, माझा विश्वास आहे तुमच्यावर.
हो, आणि तुला आम्ही काय एकटं सोडणार नाही.
ठीक आहे, मी माझ्या वडिलांसाठी काही करायचं तयार आहे सर.
ठीक, या तुम्ही.
पण सर, न्याय मिळेल ना?
नक्की मिळेल.
येतो सर, नमस्कार.
या तुम्ही.
बापूराव, ते पैसे गोळा केले तर ते दे सगळं सीए ना, ते हिशेब सगळा क्लिअर करून ठेवतो. अरे काहीच नाही साहेब, काय एवढा टेन्शन मध्ये दिसताय तुम्ही? हिशेब केला का पूर्ण सगळा?
हो.
सीए, घरची काय आठवण येते काय?
अहो बापूराव, कसली घरची आठवण घेऊन बसला. मी आता हिशोब करत आत बसलेलो होतो आणि मला अचानक एक पांढरी आकृती घरात फिरत असलेला भास झाला.
मी इतका घाबरलो तुम्हाला सांगतो, आत बसायची माझी इच्छा सुद्धा झाली नाही. मी तडक येऊन इथे बसलो तुमची वाट पाहत. मी घरात सुद्धा जाणार नाही आता बरोबर कोण असल्याशिवाय. खूप भीती वाटते.
म्हणजे सी मला रात्री झाला होता तसा तुम्हाला पण झाला काय भासरा?
अहो हो ना प्रवीण शेठ, म्हणजे तुम्हाला पण रात्री भास झाला होता?
म्हणजे सीए मी झालो, बापूराव पण झाला आणि तुम्ही पण. म्हणजे ह्याच्यावर काहीतरी आपल्याला पर्याय 100% केलाच पाहिजे आता, बरं का बापूराव? बघा
बरं का, नमस्कार.
मी येतो.
काय आहे, मला वाईट दुसरं काम आहे.
ए नाही नाही थांब.
नाही, मी येतो. माझं अर्जंट काम ध्यानात आले.
अहो पण बापूराव
नाही, ध्यानात आले एक अर्जंट काम.
अरे काही भिवून भिवून गेलं काही
कदाचित.
पुणेकर, ह्याच्यावर काहीतरी आपण नक्कीच पर्याय केला पाहिजे.
अहो प्रवीण शेठ, पर्याय आहे, पण मागच्या वेळी पाहिलं ना तुम्ही बोलता बोलता एकदम उठून गेला.
काय? हा हो, त्या पर्यायानं जरा माझं डोकं शांत झालं होतं, म्हणजे एकदम शांत वाटत होतं तुम्हाला.
हा, मग हाच तो पर्याय. आपण आज जाऊन शांत बसून बोलूया या विषयावर, नक्की तोडगा निघेल.
चालते चालते, ठीक आहे, 100% करू आपण. चला आतमध्ये, मी आलो आवरून.
या. आणि हो प्रवीण शेठ, परवा मला राजू भेटला होता आणि तो सरळ सरळ मला भ्रष्टाचार करा असं बोलत होता.
भ्रष्टाचार कसला?
हा, त्याची जी डॉक्युमेंट आहेत पैसे घेतलेल्याची, त्यात फेरबदल करा असं सांगत होता तो मला.
हा, काय बोलताय?
हा, पण मी असं काहीही केलेले नाही. अहो कितीही झाले तरी मी तुमचा माणूस, तुमच्या बरोबर गद्दारी करणे शक्य नाही.
म्हणून तर तुमच्या आपला पूर्ण विश्वास आहे पुणेकर.
हा सर, यासाठी. आणि
बरं ते जाऊ द्या, ते डोकं जड झालंय माझं, तिचं बघा ते काहीतरी पाहिजे.
हा, आता ज्या पद्धतीने आपण त्या दिवशी तुमचे डोके शांत आणि तुम्हाला शांतता लागावी म्हणून जो प्रयत्न केला तोच प्रयत्न आपण आजही करत आहोत. आता तुम्ही डोळे झाका आणि एक दीर्घ श्वास घ्या.
ओके, असं म्हणताय का? ठीक आहे.
आता एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास हळूहळू हळू सोडा. प्रवीण शेठ, आता तुम्ही पूर्ण सुरक्षित आहात आणि कोणतीही इजा तुम्हाला होणार नाही. माझ्यावर विश्वास ठेवा.
होय पुणेकर, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे.
माझ्यावर विश्वास आहे तर तुम्ही आता सगळे खरे खरे सांगायचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुमचे डोके पूर्ण शांत होईल. मग यावर विचार करा की ही भीती तुमच्या मनात कधीपासून यायला सुरुवात झाली, कशामुळे यायला लागली आणि यावेळी तुमच्याकडून असा कोणता गुन्हा घडला ज्यामुळे हा त्रास तुमच्या मागे लागलेला आहे. यावर पूर्ण विचार करा आणि ह्या गोष्टीबद्दल तुम्ही स्पष्टपणे सांगा. इथे दुसरे कोणीही नसून फक्त आपण दोघेच आहोत आणि हा तुमचा त्रास कमी करण्यासाठी केलेला एक प्रयत्न आहे. अगदी निर्धास्त होऊन सगळं सांगा.
मी त्या दिवशी सर्वांना एकत्र बोलून Kembal नावाच्या शिवारात मीटिंग घेतली. मीटिंग घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपला डाव फसतोय, म्हणून मी तिथून निघताना एक प्लॅन केला. आणि तिथून निघताना त्यानंतर मी प्लॅन आखला आणि त्यानंतर मी प्रभाकरवर वॉच ठेवून सगळ्या गोष्टीची माहिती काढून तो राहत असताना त्याला एकट्याला गाठला आणि त्याचा मर्डर करून त्याला उसात ओढत नेऊन आतमध्ये फेकला आणि तिथून मी पळून येऊन परत बेशुद्ध पडलो झालो. नाटक केलं बेशुद्ध पडण्याचं.
आता हे जे तुम्ही सांगितलं हे सगळं खरं आहे ना?
हे सगळं खरं आहे, जे मी केलं ते तुम्हाला सांगितलं सगळं खरं.
म्हणजे ह्याची तुम्ही कबुली दिलीत पूर्णपणे.
तुमचं डोकं आता 100% शांत होईल आणि जो त्रास तुम्हाला होता तो त्रास आजपासून कधीही जाणवणार नाही आणि यातून तुम्ही मुक्त झाला आहात याचा रिझल्ट तुम्हाला उद्याच येईल. आता तुम्ही डोळे हळूहळू उघडा आणि रिलॅक्स व्हायचा प्रयत्न करा. काय प्रवीण शेठ, बरं वाटतंय ना आता?
एक नंबर पुणेकर, डोकं शांत झालं पाहिजे.
झालं ना?
हो.
अहो सगळा त्रास.
म्हणून अचानक कसा आणि चेहरा गंभीर कसा? ये हात में ये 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 बस. कसं नाही गेलं खरंच? पाणी देऊ का?
नको पाणी मला, तू बस, थोडं बोलायचे तुझ्यावर. बरं का राजू, तुला भेटल्याशिवाय मला आज राहवलंच नाही. डोक्यात एवढं विचार आणि कोणापाशी तरी मन मोकळं करावं म्हणून मी तुझ्यापाशी आलो.
बर बोल, काय झालं?
बहुतेक आमच्या दादांचा खुनी सापडलाय आणि पोलिसांनी सुद्धा मला सांगितले की तो खुनी लवकरच लॉकअप मध्ये असेल.
खरंच? म्हणजे कोणी सापडणार?
पण अजून एक गोष्ट आहे, पोलिसांनी मला थोडी चौकशी करायला लावली.
चौकशी? आणि तू का?
प्रवीण सावकाराच्या विरोधात सगळे पुरावे सापडले, पण आमच्या दादांचा खून झाला त्यावेळेला तो रानात बेशुद्ध पडला का नाटक करत होता, ही सगळी चौकशी पोलिसांनी करायला लावली.
काय पुरण कोणी काय बोलतो तू?
राजू, पोलिसांचा संशय सगळा प्रवीणवर आहे.
नाना बरोबर ही शक्य नाही, तर कोण करू शकत नाही. माझा विचार त्यावर.
अरे पण माझा तरी कुठे विश्वास बसत होता, पण पोलिसांनी काय असं पुरावे सापडले की त्या गोष्टीशी तंतोतंत जुळते.
अरे मनोहर, ही फार रिस्की आहे. तू चौकी का तुझं काहीतरी होऊ शकतं, तर काळजी घे.
मला माहित आहे, म्हणून तर तुला सांगायला आलोय. काय पुरावे सापडले तर आपण दोघं जाऊन पोलिसांनी सांगूया.
पण जी काय करशील ती काळजीपूर्वक कर. कळलं?
खरं तर ही गोष्ट पोलिसांनी मला सांगितली होती कुठं सांगू नको, पण एक माझ्या जवळचा म्हणून कुठंतरी एक मन मोकळं करावं म्हणून मी तुझ्याकडे आलो.
ठीक आहे, सगळी काळजी करून पुढे जा. चुकीचा मसाला आवड करू नको.
हो रे, पण मला सगळं सत्य पुढं आणायचे.
पण म्हणून जर खरंच पूर्ण दोषी असला तर सगळ्या तरी धक्का येईल.
अरे खरं तर मला बी सण होत नाही, पण काय समजलं तर तुला सांगतोच मी. तू तुझ्या तब्येतीची काळजी घे, निघतो मी.
तू पण काळजी घे तुझी.
घ्या प्रवीण शेठ.
पुणेकर, बारकाईनं कोणाची वाट बघत बसलाय एवढी?
त्यांचीच वाट बघतोय ज्यांना बघितल्यावर गुन्हेगार कधीही शांत बसत नाही.
म्हणजे म्हणायचंय काय तुम्हाला? पुणेकर, पोलीस कशाला तेवढे?
कळेल.
प्रवीण, जय हिंद सर.
जय हिंद. देशमुख, डोक्या बिक्या पडला का तुम्ही? सी आहेत माझी, तेसनी कुठे जय हिंद करताय तुम्ही, सलूट मारताय काय पुणेकर?
समजेलच त्यांना.
प्रवीण शेठ, तुमचा CA पण मीच आणि तुमच्या मागावर एवढे दिवस होतो तो पण मीच. देशमुख, घ्या ताब्यात त्यांना.
ठीक आहे साहेब,
म्हणजे साहेब आता तुमच्यापासून काय लपलंच नाही, सगळंच माहीत झालं की. ठीक आहे, चला करा.
घ्या घ्या गाडी त्यांना.
कदम कदम कदम, पकडा ना, पकडा.
Kadam, sit down. <laughs> Bapurao, तू सापडलास ना? <laughs> अटक करायला.